लहान मुलं पालक खायला नको म्हणतात, तर पालकचे आपण वेगवेगळे प्रकार जर त्यांना बनवून दिले तर तोच पालक ते आवडीने खातील. आज आपण पालक आणि गव्हाच्या पिठापासून छान असे डोसे बनवलेले आहे आणि त्याबरोबर पुदिन्याची चटणीही बनवलेली आहे. तर अशा प्रकारे जर तुम्ही मुलांना डोसे बनवून दिले तर मुलं अगदी आवडीने खातील. हे डोसे तुम्ही ब्रेकफास्टसाठीही बनवू शकता, मुलांच्या टिफिनसाठीही बनवू शकता. तर अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी chatakdar by mohiniला सबस्क्राईब करायचं आहे आणि बेल आयकॉनवर क्लिक करायचं आहे, म्हणजे नवनवीन व्हिडिओज हे तुमच्यापर्यंत पोहोचू शकतील. चला मग तर आपण डोसे बनवायला सुरुवात करूयात. डोसे बनवण्याकरता ह्या ठिकाणी आपण पालक उकळून घेणार आहोत. पाणी गरम करायला ठेवलेलं आहे, पाण्याला उकळी आलेली आहे. अर्धा चमचा मीठ घालायचा आहे आणि लगेचच गॅस बंद करायचा आहे आणि पालक घालायचा आहे. पालक निवडून स्वच्छ धुवून घेतलेला आहे. पाण्याला उकळी आल्यानंतर गॅस लगेच बंद करायचा आहे आणि नंतरच पालक घालायचा आहे. पालक 1 मिनिटाकरता वर खाली करून घ्यायचा आहे आणि लगेच तो काढून घ्यायचा आहे. गरम पाण्यामध्ये जर जास्त वेळ पालक ठेवला तर पालक काळा पडतो, त्यामुळे आपण तो जाळीवर काढून घेणार आहोत आणि त्यावर थंड पाणी घालायचं आहे, जेणेकरून पालक काळा पडणार नाही. डोस्याकरता लागणारं बॅटर तयार करून घेऊयात. 1 वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, 1 वाटी रवा घेऊयात, अर्धा चमचा मिरेपूड घ्यायची आहे, अर्धा चमचा जिरेपूड घेऊयात, चवीनुसार मीठ घालायचं आहे. पाणी घालून मिश्रण छान एकजीव करून घ्यायचं आहे. मिश्रणामध्ये गाठी राहता कामा नये, त्यामुळे सुरुवातीला पाणी एकदम घालायचं नाहीये. थोडं थोडं पाणी घालून छान गाठी मोडून घ्यायच्या आहे. एकदम पाणी घातलं तर गाठी मोडल्या जाणार नाही. तर ह्या ठिकाणी आपलं मिश्रण हे तयार आहे. तुम्ही पाहू शकता गाठी बिलकुलही राहिल्या नाहीयेत. या ठिकाणी मिश्रण हे छान तयार झालेलं आहे. 5 मिनिटाकरता झाकून ठेवूयात आणि तोपर्यंत पालक वाटून घेऊ. मिक्सी जारमध्ये हिरवी मिरची घातलेली आहे, अद्रकचे काही तुकडे घालूयात, लसणाच्या 3-4 पाकळ्या घालूयात, अर्धा लिंबू पिळूयात आणि ह्याची फाईन पेस्ट बनवून घेऊ. वाटलेला पालक घालायचा आहे, अर्धा ग्लास पाणी घालूयात आणि छान मिक्स करून घेऊ. डोस्याकरता लागणारं मिश्रण हे तयार आहे. 5 मिनिटाकरता झाकून ठेवूयात की जेणेकरून रवा छान फुलला जाईल. झाकण काढायचं आहे. मिश्रण जर दाटसर वाटत असेल तर थोडं पाणी घालायचं आहे आणि मिक्स करून घेऊयात. आपण ह्या मिश्रणामध्ये रव्याचा वापर केलेला आहे. जसजसं मिश्रण हे मुरलं जातं तसतसा रवा हा फुलला जातो, त्यामुळे बॅटर दाटसर होऊ शकतं. जर बॅटर घट्ट वाटत असेल तर थोडं पाणी घालायचं आहे. एकदा वरखाली करून घ्यायचं आहे आणि नंतर डोसे बनवायचे आहे. एका साईडला तवाही गरम झालेला आहे, त्यावर तेल सोडायचं आहे. टिश्यू पेपरने छान पुसून घेऊयात. प्रत्येक वेळेस डोसे बनवताना बॅटर वरखाली करून घ्यायचं आहे आणि नंतर डोसे बनवायचे आहे, कारण पाणी पाणी वर येतं, तळाशी बॅटर जाऊन बसतं.
तेल सोडूयात आणि मध्यम आचेवर डोसे छान खरपूस असे भाजून घ्यायचे आहे. गॅसची फ्लेम ही मध्ये जास्त लागते, कडेला डोसे व्यवस्थित भाजले जात नाही, तर अशा प्रकारे तवा फिरवून तुम्ही व्यवस्थित डोसे भाजून घेऊ शकता. अगदी छान डोसे भाजले गेलेले आहे. कडा मोकळ्या करून घेऊयात आणि डोसे पलटी करून घेऊ. डोस्यांकरता पुदिन्याची चटणीही बनवलेली आहे, तर त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये शेअर केलेली आहे, ती तुम्ही चेक करू शकता. तर अशाच प्रकारे आपण इतर डोसेही बनवून घ्यायचे आहे. डोसे तुम्ही पुदिन्याच्या चटणीबरोबर, नारळाच्या चटणीबरोबर किंवा सॉसबरोबरही खाऊ शकता. तर अशा प्रकारे आपले पौष्टिक आणि चविष्ट डोसे तयार आहे. तुम्हीही अशा प्रकारे पालकचे डोसे करून पहा आणि मला सांगा कसे वाटले. तर अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी chatakdar by mohiniला सबस्क्राईब करायचं आहे आणि बेल आयकॉनवर क्लिक करायचं आहे, म्हणजे नवनवीन व्हिडिओज हे तुमच्यापर्यंत पोहोचू शकतील. आणि वेळात वेळ काढून तुम्ही माझी ही रेसिपी पाहिली तर त्यासाठी तुमचे खूप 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 धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीबरोबर.